नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर पुणे जिल्ह्याचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. चला तर बघूया आजचा हा पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे मोशी कांदा लोकल, आवक आहे चारशे सहासष्ट क्विंटलची पुणे मोशीत. तर कमीत कमी दर आहे मित्रांनो पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण बाराशे पन्नास तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. तर मित्रांनो, लाल कांद्याचा भाव आता हा. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी कांदा लोकल, आवक एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सातशे सॉरी सतराशे, सर्वसाधारण बावीसशे तर जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी बाजार समिती आहे, कांदा आहे लोकल, तर आवक आहे सात क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला पंधराशे, सर्वसाधारण सोळाशे तर जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडीत आवक दहा हजार आठशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठशे तर सर्वसाधारण एकोणावीसशे तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.